आज या ठिकाणी जो आपला जगाचा पोशिंदा आहे बळीराजा, जो या देशाचा आर्थिक कणा आहे आपला शेतकरी राजा, यांच्या ऋणातनं उतरदायी होण्यासाठी एक छोटासा उपक्रम या ठिकाणी शेतकरी सन्मान सोहळा, कृषीभूषण पुरस्कार सोहळा या ठिकाणी कृषी क्षेत्रात काम करत असलेल्या शेतकरी राजांसाठी या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे जो राबराब राबणारा शेतकरी आहे त्याचा कुठेतरी सन्मान व्हावा, जेणेकरून आजच्या काळामध्ये जर आपण बघत असाल तर सर्वच घटक, सर्वच या ठिकाणचे व्यापारी असतील, ग्राहक असतील, या ठिकाणी विविध क्षेत्रात काम करणारे लोक असतील, यांच्या बाबतीत विचार होताना दिसतो. परंतु माझ्या शेतकरी राजाच्या बाबतीत कुठलाही विचार या ठिकाणी होताना दिसत नाही व शेतकरी राजा हा नेहमी अडचणींचा सामना करत मात्र त्याचा दैनंदिन राडगाळा चालवत असतो आणि त्यांच्या ऋणातनं उतारता होण्याचा एक छोटासा आमचे एक त्यांच्या प्रतीची भावना म्हणून आजचा हा कृषीभूषण पुरस्कार या ठिकाणी आयोजित केलेला गेलेला होता. या ठिकाणी केळी असेल, तूरडाळ असेल, तूर असेल, मूंग असेल, मका असेल, ज्वारी असेल, गहू असेल, अशा विविध पिकांचं या ठिकाणी मुबलक प्रमाणात, त्याच्यासोबतच जोड व्यवसाय म्हणून या ठिकाणचा दुग्ध व्यवसाय असेल, या ठिकाणी तो सर्वच क्षेत्रातल्या शेतकऱ्यांचा सन्मान आणि कृषीभूषण पुरस्कार या ठिकाणी देऊन त्यांना या ठिकाणी आज सन्मानित करण्यात आलं.
एकूण किती लोकांना सन्मानित करण्यात आलं?
या ठिकाणी पिंपळा आणि सावखेडा शिवारातील शेतकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान आणि त्यांना पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला.